पंडित जवाहरलाल नेहरू प्राथमिक शाळेत दहीहंडी उत्सव. सानगडी. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार प्राप्त पंडित जवाहरलाल नेहरू कॉन्व्हेंट व सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा सानगडी या ठिकाणी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभपर्वावर दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यात विद्यार्थी श्रीकृष्ण व राधाच्या वेशभूषेत सजलेले होते. मान्यवरांचे आगमन राधा व श्रीकृष्ण यांनी टिपरी व लेझिमच्या तालावर करीत त्यांचे स्वागत केले. त्यानंतर मान्यवरांचे पुष्पगुच्छाने स्वागत करण्यात आले. डीजेच्या तालावर राधा यांनी श्रीकृष्ण यांच्या सभोवती टिपरीच्या तालावर नृत्य सादर केले. मस्त मनमुराद आनंद घेतला व त्यानंतर एक एक करीत सर्व श्रीकृष्ण बनलेले विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला. शेवटी जीवेश शेंडे या श्रीकृष्ण बनलेल्या विद्यार्थ्याच्या हाताने दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर सर्वांना दही प्रसाद राधा यांचे यांच्याकडून देण्यात आले. राधाच्या वेशभूषेत रुही रुकमोडे, आराध्या शिंदीमेश्राम, लुकेश्वरी वालोदे, द्रित्या रुकमोडे, नियती अल्लेवार, स्वरा रुकमोडे, रितिका नागरीकर, छनक कुंभारे, रिद्धी कापगते या मुली उपस्थित होत्या. तर श्रीकृष्णाच्या वेशभूषेत जीवेश शेंडे, चिन्मय रुकमोडे, उत्कर्ष रोकडे, यथार्थ धकाते, गुरवेश संग्रामे, निहार संग्रामे, विहान रुकमोडे, सौम्य नेवारे उपस्थित होते. सर्वांना बक्षीस देण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक सुरेश लांजेवार तर प्रमुख पाहुणे म्हणून संत नरहरी शिक्षण संस्था साकोलीच्या सदस्य प्रीती डोंबळे मॅडम व उषा निमजे, उपाध्यक्ष सखी सावित्री समिती या उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहाय्यक शिक्षक राठोड सर, राजाबाई मेश्राम, ज्योती कुंभारे, भारती रोकडे, अंकिता वानखेडे तसेच सर्व विद्यार्थी व पोषण आहार महिला सुनीता नंदनवार, भाग्यश्री धकाते, कला धकाते यांनी सहकार्य केले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी निखिलेश सर, मुख्य संपादक.
ए भाई, पंचवीस रोज शनिवारला आपल्या पंडित जवाहरलाल नेहरू कॉन्व्हेंट तथा सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा सानगडी या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि या प्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये संत नरहरी शिक्षण संस्था साकोलीच्या सदस्या आदरणीय प्रीतीताई डोंबळे, त्याचप्रमाणे उपस्थित सखी सावित्री समितीच्या उपाध्यक्ष उषाताई निमजे, तसेच जे श्रीकृष्णाच्या वेशभूषेत आलेले आहेत विद्यार्थी आमचे चिमुकले आणि राधा बनवून आलेल्या आहेत चिमुकल्या, यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. आणि खरोखरच हा स्तुत्य उपक्रम आमचे विद्यार्थी चांगल्या प्रकारे पार पाड पार पाडलेला आहे आणि अशाच प्रकारे दरवर्षी आपण हा कार्यक्रम घेऊ असं मी या तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि राधा आणि कृष्णाच्या वेशभूषेत जे विद्यार्थी आलेले आहेत त्यांना या ठिकाणी शाळेतर्फे एक बक्षीस म्हणून तुम्हाला देण्यात येत आहे. तर.
राधाकृष्ण यांच्या छान लेझीमच्या तालासुरात सुरुवात झालेली आहे. त्यांच्यासोबत सोबत सर्वांनी त्यांच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा.
मॅडम इकडे गोल फिरून.
आहे तर सर्वांनी
टाका तुम्ही फुलं, थोडं थोडं फुलं फुलं टाका, फुलं टाका तुम्ही.
छान छान असं चांगल्या प्रकारे त्यांचे पदार्पण झालेले आहे आणि सर्वांनी त्यांचा आस्वाद घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते. छान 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 छान.
सर, साईडला ना सर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.